पुण्यातील सकल मराठा समाजाचे काही कार्यकर्ते आता मुंबईत दाखल झालेले आहेत. manoj jarange गेल्या चार दिवसांपासून उपोषण करतायत, मात्र राज्य सरकारचं त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या कार्यकर्त्यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्यासाठी हे मराठा समाजाचे कार्यकर्ते आता मुंबईत दाखल झालेले आहेत. मराठा कार्यकर्ते मंत्रालयाला देखील घेराव घालणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक manoj jarange यांचं उपोषण सुरू आहे, मात्र राज्य सरकार या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आता मुंबई गाठलेली आहे. मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षा इथं घेराव घालण्याचा त्यांचा प्रयत्न असणार.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती.
जे आमच्याला मुख्यतः जे आरक्षण आहे हे आरक्षण मिळावं आणि आमच्या बांधवांवरती ज्या काही केसेस केल्या त्या सरसकट आमच्या केसेस त्यांनी मागे घ्याव्यात. आणि गेल्या अनेक वर्षापासून आज चाळीस वर्षाचा लढा आहे मराठा आरक्षणचा, परंतु मनोज जरांगे पाटलांनी या वर्षभराच्या आधीपासून सहा उपोषणं केली आणि उपोषणामध्ये जे काही मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे आम्हाला आरक्षण देतो म्हणजे सगळे स्वरांचा अंमलबजावणी अध्यादेश जो काढला आहे त्या अध्यादेश.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.